नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत शिर्डी लोकसभा मतदारसंघात मोठ्या उत्साहात मतदान प्रक्रिया पार पडली असून या लोकशाहीच्या उत्सवात मतदार राजाने आपल्या बहुमूल्य मतदानाचा अधिकार बजावलाय. शिर्डी मतदारसंघात छप्पन्न पूर्णांक बहात्तर टक्के मतदान झालं असून यात अपंग आणि दिव्यांग बांधवांनी उत्स्फूर्तपणे आपल्या मतदानाचा अधिकार बजावलाय. प्रशासकीय यंत्रणेने केलेल्या चोख बंदोबस्तामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नसून मतदान सोयीस्कररित्या करता यावं यासाठी प्रशासकीय यंत्रणेकडून केलेल्या उपाययोजना या उत्तम होत्या. यामुळे अशा प्रतिक्रिया मतदान करण्यासाठी आलेल्या दिव्यांग बांधवांनी व्यक्त केल्या.
साधारण किती टक्के, सत्तर टक्के दिव्यांग आपण?
कमीत कमी आमच्या दिव्यांग बंधूंनी कमीत कमी साठ सत्तर टक्के दिव्यांगांनी मतदान केले आहे. महाराष्ट्र दिव्यांग मंत्रालय झाल्यापासून दिव्यांगांना लोकसभा सार्वत्रिक लोक दोन हजार चोवीसची जी निवडणुकीत जे मतदानला अ, हक्क मिळाला, यावेळेस आम्हाला एवढा आनंद झाला की अ, समाज कल्याण ऑफिस, समाज कल्याण अ, अहमदनगर और दिव्यांग मंत्रालयाने एवढी व्यवस्था केली आहे की व्हीलचेअरची व्यवस्था केली आहे अ, आणि पाण्याची व्यवस्था केली, रॅम्प बनवलेत आणि अ, शिर्डी नगर परिषद व स- जेवढे सरकारी कर्मचारी यांनी दिव्यांगासाठी एवढं सहकार्य केलं आहे की दिव दिव्यांगांना फार म मध्य मतदान करण्यासाठी त्यांनी व्हीलचेअरची व्यवस्था करून फार तिथं मतदानच्या ठिकाणी तिथं आम्हाला तिथं नेऊन त्यांनी मतदान करायला लावलं आहे. आम्हाला फार आनंद झाला. यावेळेस दोन हजार चोवीसची निवडणूक एकदम दिव्यांगासाठी एकदम यशस्वी पार झाली आहे. आम्ही सर्व दिव्यांग बंधूंनी, पूर्ण शिर्डी शहरातले दिव्यांग बंधूंनी अ, इथे सगळ्यांनी येऊन मतदान दिले केले आहेत. तेव्हा आम्ही म- दिव्यांग मंत्रालय आणि समाज कल्याण ऑफिसचे, समाज कल्याण ऑफिस अहमदनगर यांचे आम्ही आभार मानत आहे. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय वाटतं, एरवी सुदृढ माणसं सुद्धा मतदानाला टाळाटाळ करतात, त्याच्यामुळे टक्केवारी घसरलेली असते. मात्र तुम्ही अपंग आहात, साधारण किती शंभरपैकी किती टक्के अपंग दिव्यांगांनी मतदान केलं असं तुम्हाला वाटतं?
तर जे जे लोकांचे हा दोन हात आहे, दोन पाय आहे, त्या लोकांनी ब हलगर्जीपणा करायला पाहिजे नाही. लो या आपल्या देशहितासाठी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.